मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकावरील खोडमाशी या किडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. खोडमाशी रोप अवस्थेमध्येच पिकावर हल्ला करते आणि सुरुवातीपासूनच आतून खोड पोखरून खाल्ल्यामुळं झाडं कमकुवत बनतात. या किडीच्या मुख्यतः चार अवस्था आहेत: अंडी, अळी, कोश आणि माशी अवस्था. ही माशी काळपट रंगाची आपली घरमाशी असते, त्याच्या साधारणतः 1/3 एवढ्या आकारमानाची, लांब पाय असलेली आणि ही माशी एक आठवड्यापेक्षा जास्त वयाचं झाल्यानंतर अंडी घालतात आणि त्यातून आळ्या बाहेर पडतात. या आळ्या ज्या आहेत ह्या पाय नसणाऱ्या, अतिशय लहान म्हणजे तांदळापेक्षा सुद्धा लहान आकाराच्या पांढरट पिवळसर असतात. या आळ्या खोडाचा आतला भाग, त्याला आपण गाभा म्हणतो, हा पूर्ण खाऊन फस्त करतात. नंतर ही कीड कोशावस्थेत जाते आणि कोशावस्थेत गेल्यानंतर माशी बाहेर पडते आणि ही माशी पुन्हा अंडी घालण्याचं कार्य करते. या किडीच्या वैशिष्ट्य म्हणजे ज्या ज्या वेळेला वातावरणामध्ये पावसाचा तुटवडा असतो, ओढ दिली जाते, कोरडेपणा येतो, त्या एक जेणेकरून झाडावर ताण निर्माण होईल अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणात अंडी घालते आणि ह्या माशीची पैदास मोठ्या प्रमाणात होत असते. आर्थिक नुकसान पातळी म्हणजे एकंदर पिकामध्ये 10 ते 15% बाधित रोपे असतील तर या अळीनं आर्थिक नुकसान पातळी ओलांडलेली आहे असं समजून उपाययोजना करणं गरजेचं असतं. शक्यतो पिकाला पाण्याचा ताण पडू देऊ नये. बीज प्रक्रिया हा अत्यंत चांगला, कमी खर्चिक आणि सोपा असा उपाय शेतकरी बांधवांच्या हातामध्ये आहे. त्यासाठी थायमिथोक्झाम 30% FS हे कीटकनाशक 10 मिली प्रति किलो बियाणाला चोळून बीज प्रक्रिया करायची आहे. या व्यतिरिक्त जर बीज प्रक्रिया नाही करणं झालं तर मात्र आपल्याला पीक साधारणतः 2 आठवड्या वयाचं असताना फवारणी घेणं आवश्यक आहे. त्यासाठी क्लोरँट्रॅनिलिप्रोल 18.5% SC हे कीटकनाशक 3 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा लॅम्बडासायहॅलोथ्रिन 4.9% CS 6 milli प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात घेऊन त्याची फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण वेळीच या किडीची बीज प्रक्रिया केली तर या किडीपासून निश्चितपणे आपल्या पिकाची मुक्तता होऊ शकते. धन्यवाद.